H M Ghatmatha news.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री अनवर इनामदार यांचा वाढदिवस तुरची येथे साजरा. आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष व तुरचीचे सुपुत्र अनवर इनामदार यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने कलंदर बाबा दर्गा तुरची येथे छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने तुरची गावचे सरपंच विकास डावरे, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील, ग्रामपंचायत सदस्य गोविंद कदम, युवा नेते गणेश पाटील, दिलावर मुल्ला, सिकंदर मुल्ला, हजरत मुल्ला, कय्यूम मुल्ला, हमीद मुल्ला, रशीद मुल्ला, जहीर मुल्ला, इम्रान मुल्ला, आरिफ मुल्ला, झाकीर मुल्ला, आमिर मुल्ला, मोहसिन मुल्ला, घाटमाथा न्यूजचे पत्रकार शकील मुल्ला यांच्यासह अनवर इनामदार यांचा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या सर्वांनी अनवर इनामदार यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. या ठिकाणी केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्काराला उत्तर देताना श्री अनवर इनामदार यांनी सर्व उपस्थितांचा शुभेच्छा स्वीकारून मनपूर्वक आभार मानून सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
H M Ghatmatha news.